नमस्कार, मी अक्षता. स्वागत आहे तुमचं Akshata's Recipeमध्ये.
आजची रेसिपी मोस्टली उन्हाळ्यात केली जाते, पण माझ्या मुलीची इच्छा होती की मम्मी आज काहीतरी नवीन करणार आणि ती खूप दिवसापासून मला बोलत होती, मम्मी रोज सिरपपासून काहीतरी वेगळं करणार, म्हणून मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे रोज गुलकंद मिल्कशेक. तर खूप सोपा आहे आणि टेस्टीही आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मिक्सर जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी 5 भिजवलेले बदाम घातलेले आहेत, 1-2 तास भिजवायचे. 5 मनुके घातलेले आहेत काळे, 3 बर्फाचे क्यूब टाकलेले आहेत. त्यानंतर आता मी 1 ग्लास थंड दूध टाकत आहे, याला मी गरम करून थंड करून घेतलेला आहे. 1-1.5 चमचा साखर. यानंतर आता मी 2 चमचे यामध्ये गुलकंद टाकत आहे. अर्थातच गुलकंदचा शेक आहे त्यामुळे आपल्याला गुलकंद टाकावेच लागणार. आणि इथे 2 चमचा मी रोज सिरप टाकत आहे. रोज सिरपने कलर आणि टेस्ट दोन्हीही छान येतं. आणि आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. ग्लासवरती इथे मी रोज सिरप टाकत आहे, म्हणजे ते बाहेरून दिसायला देखील एकदम छान दिसतं. इतका सोपा हा ज्यूस आहे, म्हणजेच मिल्कशेक आहे. रेसिपी खूप सोपी आहे, कोणीही करू शकता आणि टेस्टला पण खूप छान लागते. आता ग्लासमध्ये मी 1-2 बर्फाचे क्यूब टाकत आहे. त्यानंतर मी यामध्ये चिया सीड्स टाकत आहे. याला पण मी 1 तास भिजवून घेतलं होतं पाण्यामध्ये. 1 ते 1.5 चमचा इथे चिया सीड्स टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर आता जो आपण मिल्कशेक मिक्सरला फिरवून घेतला होता तो यामध्ये टाकला. हे बघा किती छानसा आपला मिल्कशेक इथे बनून तयार झालेला आहे. वरतून रोज सिरप टाकायचं आणि तयार आहे आपला थंडगार रोज गुलकंद मिल्कशेक. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा, कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता मी यावरतून बदामाचे तुकडे टाकलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त आपला हा मिल्कशेक इथे रेडी झालेला आहे. तुम्ही हा उन्हाळ्यामध्ये करू शकता, पण त्याचबरोबर तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये हा मिल्कशेक करून पिऊ शकता, खूप छान लागतो आणि ऑल सीझन हा आमच्या घरात फेवरेट झालेला आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया, बाय बाय.